नव्याने सुरू होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टर्मिनलचे उद्घाटन आठ ऑक्टोबर रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडत असताना मात्र विमानतळाच्या कामांमध्ये अद्यापही अपरिपूर्णता नाही. त्यामुळे विमानतळाचे काम अर्धवट असतानाही विमानतळाच्या उद्घाटनाची घाई का करण्यात आली, असा सवाल उद्योजक विजय शिरढोणकर यांनी केला आहे. तसेच उद्घाटनाच्या दिवशी स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचे नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर करावे आणि प्रत्यक्ष विमानाचे उड्डाण हे स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांच्या शंभरव्या जयंतीनिमित्त तेरा जानेवारी रोजी करून दिबांच्या स्मृतीला देशाच्या वतीने अभिवादन करण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. त्याचबरोबर येत्या आठ ऑक्टोबर रोजी दिबांचे नाव जाहीर केले नाही तर प्रकल्पग्रस्त जनता रस्त्यावर उतरेल, असा इशाराही यावेळी विजय शिरढोणकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिलाय.
नमस्कार, मी विजय शांताई नामदेव शिरढोणकर, प्रक प्रकल्पग्रस्त आहे. अ, येत्या म्हणजे परवा आठ तारखेला देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे या विमानतळाचं उद्घाटन करण्यासाठी येत आहेत. या अगोदर सतरा सप्टेंबर, वीस सप्टेंबर अशा तारखा पुढे गेल्या, त्याच्यानंतर तीस सप्टेंबर, आता ते नक्की येणार आहेत. आठ तारखेला ते नक्की येणार आहेत. पण त्यांना मी मागच्या वेळेला पण सांगितलं, विनंती केली होती की इथे देवा भाऊ आले होते, जे आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडक्या मुख्यमंत्री आहेत, त्यांनी पाहणी केली होती जून जुलैच्या दरम्यान. माझं त्यांना असं म्हणणं आहे की त्यांनी आता सांगितलं की नाव दिल्यानंतर त्याची प्रक्रियेसाठी काहीतरी तीन महिने लागतात. मग तुम्ही त्यावेळेला आले होते, त्यावेळेला जून जुलैपासून आज तीन महिने झाले असते, मग ती प्रक्रिया पुन्हा त्यासाठी वेळ गेला नसता, तेव्हाच करायला पाहिजे होतं. आता तुम्ही तीन महिन्यासाठी ठीक आहे, हरकत नाही. आता मी त्याच्यातला काय तज्ज्ञ नाही, असतील लागत असतील, तुम्ही तीन महिने काय तीन वर्ष घालवा, पण नाव मात्र दोन हजार आठ पासून आम्ही बोंबलतोय, ते दोन हजार पंचवीस आलाय. ते नाव हे तुम्हाला आठ ऑक्टोबरला आल्यावर ज्याप्रमाणे तुम्ही विमानतळाचं उद्घाटन घोषणा करणार आहात, त्यावेळेला देवाभाऊंनी सांगितल्याप्रमाणे या हिंदुस्थानच्या पंतप्रधानांच्या मुखातून निघलं पाहिजे की या विमानतळाचं नाव असेल लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी मुंबई, शिवभूमी, रायगड. नाही, हा तो आमचा समजा बाल हट्टच समजा. आता आमच्या आम्हाला आमच्या पोरांना बाल बाळ होईल, पण आम्ही बाळ हट्टच समजू. दोन हजार आठ पासून आम्ही भूमिका मांडली होती. मी माझ्या वडिलांचाच ही संकल्पना होती, तीच भूमिका मी लोकांसमोर मांडली, हजारो लोकांसमोर मांडली, सातत्याने मांडत आलोय. आज मला आनंद होईल, माझ्या वडिलांना किंवा दिबांना स्वर्गीय आनंद होईल ज्या दिवशी आठ तारखेला त्यांचं नाव घोषित होईल, तर त्या दोन माणसांना स्वर्गीय आनंद होईल की खरोखरच आपण मांडलेली भूमिका किंवा माझ्या मुलाने मांडलेली भूमिका ही आज देशात नाही तर विश्वास जास्त आहे. माझं एकच म्हणणं आहे, समजा आठ तारखेला जरी येतात, तुम्ही मागे बघा, झूम करा, ते आता आपण हे विमानतळाचं गेट आहे आणि समोर मला वाटतं तो पोलीस स्टेशन होणार आहे. त्याच्यानंतर त्या विमानतळाच्या इमारती बघा, त्यांना आता पांढरा रंग देण्याचं काम चालू आहे. खरं पाहता हे सर्व काम पूर्ण झाल्यानंतर उद्घाटन व्हायला पाहिजे. हे म्हणजे अर्धवट विमानतळाचं अर्धवट उद्घाटन. कारण तुम्ही काय करणार, आता डोमेस्टिक आणि कार्गोचं उद्घाटन करणार आणि त्यानंतर तुम्ही इंटरनॅशनल एअरपोर्टचा विमानतळ. आता विजय संगल साहेब आहेत जे एम डी, त्यांची काहीतरी मी मुलाखत कोणतरी मला पाठवली होती, त्यांनी सांगितलंय की या डिसेंबरमध्ये नुसता इंटरनॅशनल पण चालू होणार, आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ पण चालू. मी त्यांना याद्वारे सांगू इच्छितोय, एक साधा माणूस आहे मी, अहो इंटरनॅशनल विमानतळाला इंटरनॅशनल दर्जा प्राप्त झालाय का इथे? इथे मेट्रो आहे तुमची, इथे तुमचा कोस्टल रोड झालाय, इथले रस्ते आता तुम्ही हे हिरवे हे दाखवा, हे हिरवे झाकले कशाला? मोदीजींना दिसू नये म्हणून. मोदीजींना कळणार का इथं काहीतरी घाण पडली, हे पडलाय, चिखल पडलाय आणि हे झाकले, फक्त झाक झाकण्याचं काम केलंय का जेणेकरून पंतप्रधानांना दिसू नये, अर्धवट काम आहे. हे एक लक्षात घ्या. इथे जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानतळ येईल तेव्हा तेव्हा विविध जगा जगातील विविध लोक फॉरेनर इथे येतील. मी मागे पण म्हणालोय, समजा ते फॉरेनर उतरले तर ते जेवायला काय उलव्याच्या धाब्यावर जाणार आहेत किंवा अजून काय बेलापूरच्या कट्ट्यावर जाणार? यांच्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेल्स लागतात जे आजपर्यंत तयार झाले नाही, भविष्यात ते तयार होतील. म्हणून मी मागणी करतोय, माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडे विनंती करतोय की तुम्ही आठ तारखेला आल्यानंतर विमानतळाचं नाव जसं तुम्ही सुरू झालं असं घोषित कराल तसं लोकनेते दिबा पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव द्या. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्ष विमान, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जर केलं तर बघा प्रत्यक्ष, आता ऑक्टोबर गेलाय, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, प्रत्यक्ष विमान जर तुम्ही तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला उड्डाण केलं तर या इतिहासामध्ये याची नोंद होईल की शंभरवी जयंती ज्या माणसाची होती, जन्मशताब्दी, त्या दिवशी या विमानतळाला नाव त्यांचंच मिळालंय आणि त्याच दिवशी हे विमानतळाचं प्रत्यक्ष उड्डाण झालं.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, उरण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.